नमस्कार मंडळी, मला बरेच कमेंट्स आले होते किचनमध्ये जी तुम्ही भांडी वापरता ती कुठून घेतलेली आहेत. तर आज तुम्हाला किचनमधली माझी भांडी दाखवते आहे. शक्यतो मी सगळी जी भांडी घेते ती जाड बुडाची बघून घेते. व्हिडिओमध्ये तुम्हाला जे मोठे पॅन दिसत आहेत ते सगळे सिरॅमिक कोटिंगचेच पॅन आहेत. पॅनसोबत झाकणसुद्धा आहे. पांढरं जे मोठं पॅन आहे ते कॉस्कोमधनं घेतलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात काही करायचं असेल तर हे खरंच उपयोगी ठरतं. पदार्थ खाली लागत नाही, तेलकट पण होत नाही. बाकी जी बरीच भांडी आहेत ती माझ्याकडे स्टीलची आहे. स्टीलचीसुद्धा सगळी भांडी मी जाड बुडाची बघूनच घेतलेली आहेत. ठोक्याच्या ज्या कढया आहेत त्या मी भारतातनं घेतलेल्या आहेत. तसेच लोखंडी कढया आहेत त्यासुद्धा भारतातनं नाशिकच्या भांडी बाजारातनं घेतलेल्या आहेत. स्टीलची भांडी जी आहेत ज्याला धरायला आहे ती जी दोन भांडी आहेत ती टार्गेटमधनं इकडच्या दुकानातनं घेतलेली आहेत. डिशवॉशरमध्ये ही भांडी स्वच्छ धुवून निघतात. भांडी स्वच्छ घासलेली असतील तर स्वयंपाक करतानासुद्धा खरंच खूप प्रसन्न वाटतं. कॉस्कोमध्ये मी मागच्या आठवड्यात गेली होती, तिकडे मला बारा भांड्यांचा एक सेट दिसला आणि हा सगळा जो सेट आहे तो सुद्धा जाड बुडाचा आहे आणि तो तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही डीलमध्ये हा सेट जर तुम्हाला कधी मिळाला तर तुम्ही घेऊ शकता. ह्याची किंमत पण कधी कधी कमी असते. तर हा खरंच खूप छान सेट आहे आणि हे सगळी भांडी स्टीलची खरंच खूप छान आहेत. तिकडे माझ्याकडे जे पांढरं मोठं पॅन आहे ते सुद्धा तिकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा कॉस्कोमध्ये जाऊन घेऊ शकता. मी कॉस्को या दुकानात गेली तेव्हा मला इकडे रंगीत असे बाऊल दिसले, तर ते मी घेऊन आली घरी. ते खरंच खूप छान वाटले मला, त्याच्यामुळे मी ते घेतले. आणि व्हिडिओच्या शेवटी जेवढी काही तुम्हाला भांडी दिसत आहेत ती सगळी भांडी टार्गेट या दुकानातली आहेत. आणि टार्गेटमध्ये कुझिनार्ट या कंपनीची जी स्टीलची भांडी आहेत ती खरंच खूप छान आहेत आणि त्याचं जे बूड आहे त्याचं पण जाड बुडाची ती भांडी आहेत, म्हणजे पदार्थ खाली लागत नाही आणि प्रत्येक भांड्याला वरतून काचेचं असं झाकणसुद्धा आहे. त्याच्यामुळे टार्गेटमधली सुद्धा भांडी छान निघालेली आहेत. तुम्ही तिकडूनसुद्धा भांडी घेऊ शकता. कुठल्याही मॉलमध्ये फिरायला जर गेलं तर तिकडचं जे भांड्यांचं सेक्शन आहे ते बघायला खरंच मला खूप आवडतं. खूप छान छान भांडी तिथे असतात. तुम्हाला पण ते बघायला आवडतं का ते मला नक्की कळवा. धन्यवाद.